मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना आणि त्याच्या फेब्रुवारी महिन्याचा जो हप्ता आहे तो आम्ही 8 मार्च महिला दिन याच्या पूर्वसंध्येला त्याला अनुसरून आम्ही त्या ठिकाणी सर्व महिलांच्या थेट खात्यामध्ये उपलब्ध करून देणार आहोत आणि साधारणपणे 5-6 तारखेपासून याची प्रक्रिया पूर्ण होईल आणि सुरू होईल आणि 8 तारखेच्या आत सर्व महिलांच्या खात्यामध्ये फेब्रुवारी महिन्याचा हप्ता हा त्या ठिकाणी उपलब्ध होणार आहे. महिला दिनाच्या पूर्वसंध्येला म्हणून आम्ही त्याचं औचित्य साधून यंदाच्या वेळेला फेब्रुवारीचा महिन्याचा जो हप्ता आहे तो आमच्या सर्व लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये जमा करत. त्यांचे 4 चाकी वाहनं आहेत आणि तरीसुद्धा ते या ठिकाणी लाभ घेत आहेत. त्यांचा आपण ट्रान्सपोर्ट विभाग जो आहे, परिवहन विभाग जो आहे त्यांच्या मदतीनं आपण तो एक डेटा त्या ठिकाणी क्रॉस व्हेरीफाय करत आहोत. ज्यांचं नावाचं मिसमॅच झालेलं आहे, म्हणजे आधार कार्डवर नाव वेगळं आणि स्पेलिंग आणि त्यांचं बँकचं खातं जे आहे त्याच्यावर त्यांची स्पेलिंग ही वेगळी आहे, ती एक क्रॉस व्हेरिफिकेशन आपण करत आहोत. आणि आम्ही केंद्र सरकारकडे किंवा आपल्या सेंट्रल गव्हर्नमेंटकडून आधारचं एक अप्रुव्हल आपल्याला लागतं eKYCसाठी, तर ती एक आम्ही त्यांची परवानगी आल्यानंतर ती एक आम्ही सुरुवात करत आहोत. याच्यामध्ये कुठेही आपण जो शासन निर्णय मूळ काढला होता याच्या कुठलेही निकष किंवा त्याच्यामध्ये कुठलेही बदल आपण करत नाही आहोत.
लाडक्या बहिणींसाठी आली आहे खूपच आनंदाची बातमी, परंतु काही महिलांसाठी या ठिकाणी आनंद आहे आणि काही महिलांसाठी दुःखाचा डोंगर असणार आहे. कारण या ठिकाणी लाडक्या बहिणींना 8 मार्च या दिवशी फेब्रुवारी आणि मार्च या दोन्ही महिन्याचा एकदम हप्ता मिळणार असला तरी काही महिलांना या ठिकाणी त्यांची छाननी होणार आहे आणि काही महिलांना या ठिकाणी म्हणजे 41 लाख महिलांना या ठिकाणी याचा फटका बसणार आहे. 41 लाख महिलांची या ठिकाणी त्यांच्या अर्जाची छाननी होणार आहे आणि ही छाननी मित्रांनो जे RTO विभाग आहे, RTO विभागामार्फत या ठिकाणी छाननी करण्यात येणार आहे असं आदितीताई तटकरे यांनी सांगितलेलं आहे. कारण RTO विभागामार्फत याचा डाटा हा महिला आणि बालविकास मंत्रालय विभागामार्फत त्या ठिकाणी मागवण्यात येत आहे आणि त्या विभागामार्फत याची छाननी होत आहे. आता या ठिकाणी कसं होणार आहे, या ठिकाणी समजा एखाद्या महिलेच्या नावाने एखादी चारचाकी असेल किंवा काही भरपूर शेतकरी महिला असतात आणि शेतकरी कुटुंबामधील महिला असतात, त्यांच्या नावावरती घरामध्ये ट्रॅक्टर असतो किंवा टेम्पो असतो किंवा इतर काही वाहने असतात आणि अशा प्रकारे ज्या महिलांच्या नावावरती अशा प्रकारचे वाहनं असतील अशा महिलांना सुद्धा याचा फटका बसणार आहे. कारण RTO विभागामार्फत सध्या या विभागाची छाननी होणार आहे आणि त्या ठिकाणी कोणत्या महिलांच्या नावावरती या ठिकाणी चारचाकी वाहन आहे किंवा इतर काही वाहनं आहेत याची छाननी सुद्धा होणार आहे. आणि अशा महिलांच्या नावावरती जर अशा प्रकारचे वाहन वगैरे काही असेल तर त्या ठिकाणी अशा महिलांना याचा फटका बसणार आहे आणि अशा महिलांना फेब्रुवारी आणि मार्च या ठिकाणी जे 3000 रुपये महिला दिनानिमित्त दिले जाणार आहेत अशा महिलांना या ठिकाणी हे पैसे मिळणार नाहीत. त्यामुळे आपण या ठिकाणी एक काम करणं खूप आवश्यक आहे. त्या ठिकाणी हे तपासायचं आहे की आपल्या नावावरती खरोखरच एखादं वाहन आहे का आणि हे वाहन जर असेल तर आपण ते इतरांच्या नावावरती करू शकता पुरुष मंडळीच्या, आणि अशा प्रकारे आपल्याला त्या ठिकाणी फेब्रुवारी आणि मार्च या दोन्ही महिन्याचा हप्ता महिला दिनानिमित्त मिळू शकेल आणि त्या ठिकाणी याचा लाभ घेता येणार आहे. अशा प्रकारे या ठिकाणी काही अटी ठेवण्यात आलेल्या आहेत आणि यासंबंधी आपण आदित्यताई तटकरे यांनी सुद्धा प्रत्यक्षपणे या संबंधित ही अपडेट दिलेली आहे. त्यामुळे जास्तीत जास्त महिलांनी या सुविधेचा लाभ घेण्यासाठी अशा प्रकारे आपल्या नावावरती काही वाहन वगैरे असेल तर त्या ठिकाणी ते ताबडतोब आपण ते इतरांच्या नावावरती करून या ठिकाणी ह्या लाडकी बहीण योजनेचा लाभ घेता येणार आहे. अशा प्रकारे ही छोटीशी अपडेट होती. आपल्याला हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.